नमस्कार शेतकरी मंडळी, Shetkari Maharashtracha या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोयाबीनवरील विविध रोग व त्यावरील उपाययोजना, प्लस त्यानंतर आपण बघणार आहोत फुलधारणेमध्ये आपण सोयाबीनच्या फवारणीमध्ये काय काय नियोजन केले पाहिजे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक पण नक्की करा. तर शेतकरी मंडळी, सोयाबीनवर येणारे तीन चार मुख्य रोग जे आहेत त्यामध्ये येलो मोजॅक हा शेतकऱ्याच्या प्रचलित झालेला रोग आहे. सोयाबीन जर आपलं पिवळं होत असेल तर समजून जा की येलो मोजॅकचा प्रादुर्भाव झाला आहे. पण येलो मोजॅकचा प्रादुर्भाव तेव्हाच होतो जेव्हा पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनवर होत असतो. तर शेतकरी मंडळी, यामध्ये आता खोडमाशी खोड अळीचा प्रादुर्भाव सुरुवातीला सोयाबीनमध्ये होतोय. जर तुमच्या सोयाबीनचे शेंड्याचे पानं तीन चार पानं शेंड्याचे पिवळे दिसत असेल तर नक्कीच तुमच्या सोयाबीनमध्ये खोड अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. आपण तीस ते चाळीस झाडं उपटून बघावे, त्यामधील खोड आपण दोन बाजूला हे करून बघावं का आतमध्ये आपल्याला खोड अळीचा प्रादुर्भाव दिसतोय का. जर दहा वीस झाडामध्ये तुम्हाला दोन तीन झाडामध्ये जर खोड अळी आढळून आली तर नक्कीच आपल्या पिकाची नुकसान होण्याची पातळी ओलांडलेली आहे. या यासाठी आपल्याला नियंत्रण करणे गरजेचे आहे. त्यासोबतच आता दुसरा एक रोग सोयाबीनमध्ये आढळून येतोय तो म्हणजे चारकोल रॉट. आता या चारकोल रॉट रोग जो आहे तो बुरशीपासून निर्माण होणारा रोग आहे. जमिनीतील बुरशीने सोयाबीनच्या पिकाची मुळे सडली जातात, त्यामुळे अन्नद्रव्याचा उचल होत नाही. परिणामी त्यामुळे आपल्याला सोयाबीन पिवळं होणं, सोयाबीनचे झाडं सुकणं, वाळणं, त्यासोबतच आपली दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये दाना न भरणं व शेंगा पोचट होणं हे देखील कारण या चारकोल रॉटमुळे उद्भवतात. त्यामुळे चारकोल रॉटच्या नियंत्रणासाठी आपण ट्रायकोडर्मा प्रति एकरासाठी पाचशे ग्रॅम शेणखतात किंवा वाळूत किंवा मातीत मिक्स करून फेकून देणे गरजेचे आहे. त्याचे नियंत्रण तुम्हाला आताच आपली सोयाबीन तीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान असतानाच आपल्याला हे ट्रायकोडर्मा आपल्या सोयाबीनच्या क्षेत्रात फेकून देणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला चारकोल रॉटवर नियंत्रण मिळवता येईल. आता फुलधारणा अवस्था सुरू झालेली आहे. सोयाबीनची फुलधारणा पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये सुरू होते. आता फुलधारणा सुरू झालेली आहे. तर या फवारणीमध्ये आपण खोड अळीच्या नियंत्रणासाठी अलिका किंवा अम्प्लिगो या कीटकनाशकाची निवड नक्की करा. त्यासोबतच आपण आपल्या फवारणी व्यवस्थापनामध्ये जर तुमच्या सोयाबीनची वाढ तुम्हाला बऱ्यापैकी चांगली दोन फूट सव्वा दोन अडीच फुटापर्यंत वाटत असेल तर तुम्ही या फवारणीमध्ये टॉनिक न वापरता टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर नक्की करा. टिल्ट आपले दोन कार्य करतं. एकतर आपल्या सोयाबीनची अतिरिक्त होणारी वाढ देखील थांबवतं, त्यासोबतच आपलं झाड पूर्णपणे फुलाकडे डायव्हर्ट करण्याचं काम देखील टिल्ट करत असतं. वाढ थांबल्यामुळे झाडाचे आपल्या पूर्ण लक्ष फुलधारणेकडे डायव्हर्ट होत असतं, त्यामुळे फुलधारणा जास्त होण्यास आपल्याला मदत मिळते. त्यामुळे आपण जर आपल्या सोयाबीनची वाढ चांगली असेल तर आपण या फवारणीमध्ये टॉनिकच्या ऐवजी टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर नक्की करा. हवं तर तुम्ही यासोबत बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करू शकता. तर आपण टिल्टचा वापर करताना वीस एम एल प्रति पंपासाठी व बारा एकसष्टचा वापर आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी करू शकतो. त्यामध्ये जर तुम्ही आलिका किंवा अम्प्लिगो निवडणार असाल तर याचा वापर आपल्याला दहा एम एल प्रतिपंपासाठी करणं गरजेचे आहे. किंवा मग खोड माशीचा प्रादुर्भाव, खोड अळीचा प्रादुर्भाव जर तुम्हाला जाणवत नसेल तर तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के असणारं हे देखील दहा ते बारा ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरू शकता. तर शेतकरी मंडळी, हे झाले काही मुख्य रोग व यातला मुख्य रोग जो आता सोयाबीनवर पुढे चालून येईल पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाल्यावर तो म्हणजे येलो मोजॅक. तर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाल्याबरोबर आपल्याला ॲसिटॅमाप्राईड वीस टक्के असणारं किंवा मग पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण पायरीप्रोक्सिफेन हा घटक असणारं कीटकनाशक नक्की वापर करा व येलो मोजॅकवर देखील नियंत्रण मिळवू शकता. तर शेतकरी मंडळी, हे झाले सोयाबीनची फवारणी व्यवस्थापन व विविध रोगावरील माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.